ऐका श्रोते सज्जन हो, श्री संत फुलाजी बाबा यांच्या सत्संग सोहळ्याच्या निमित्त दोन भजनी मंडळाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामध्ये ज्ञानदीप भजनी मंडळ मौजे शिरूर आणि आनंद कृपा भजनी मंडळ मौजे आलेगाव या दोन भजनी मंडळाचा समावेश आहे. फार गाव लांब आहे. कंधार तालुक्यातून आम्ही इथं आलो आहोत. हे गाव पाहण्यासाठी, हे सत्संग पाहण्यासाठी. या गावचा काय महिमा आहे बघूत, पुढे पुढे फार वेगळा आहे. आता तर थंडी कमी आहे. एवढ्या कमी थंडीत एवढे माणसं आहात. जास्त थंडी असली तरी माणसं राहिले असते. या संताचा असा महिमा गावाचा आहे. येण्यासाठी वेळ झाला, मी दिलगिरी व्यक्त करतो. सर्व गाववासियांना मला बोलवलं, मी माझ्या थेट भजनाकडे चालू करीत आहे. ओम नमो सद्गुरु परमिता. ओम नमो सद्गुरु परमिता. पूर्ण ब्रह्मानंदाच्या स्वतः. जगात्मा जग भरिता. स्वयं ताता जगद्गुरु, स्वयं ताता जगद्गुरु, स्वयं ताता जगद्गुरु.
ओम नमोजी अनादि सिद्धा. सद्गुरु, तू कसा आहेस? अपरिमित आहेस. तुला कुठल्याही मापात बसवता येत नाही असा तो सद्गुरु आहेस. पूर्ण ब्रह्मांड शाश्वत आहेस. तुला कोण्या मोजमापात बसवता येत नाही. या वाचेने सुद्धा तुला वदता येत नाही. असा तू आधी गणेश आहेस. गणेश, गणेश, बरेच जण गणेशाला वंदन करतात. तुला आम्ही बी आधी म्हणाल्या, त्यांनी बी आधी म्हणाले. हे किशोर पाटील, एक बार आधी आधी म्हणतात त्याला, ते कुठून कुठपर्यंत आधी आहे. उगाच आमचा आजा आधी म्हणू नका. आजा कुठून कुठं आधी आला, ते गणेश कुठला आहे, कधीचा आहे, आधीचा आहे की मधीचा आहे की कधी मधीचा आहे? बघू, पुढे पुढे फार बघायला भेटणार आहे. मोठी गंमत आहे. हे बी कन्नड तालुका वराडून आलेला आहे. हे बी आलेगावचा बबलू आहे. हसून खेळून पळून जायचं नाही इथून. लोकायला काहीतरी भेट. अशी घासाघास हो तर इकडून पळून जाऊ. हा.
पहिला मान तुला गणाधीशा, आदि गणेशा, पहिला मान तुला. पहिला मान तुला, पहिला मान तुला गणेशा, या समयाला. पहिला मान तुला गणेशा, लावून या समयाला.
होणार आहे. बघा, निशब्दाच अक्षराचा तूच निर्मिता. देवा, तो असा निर्मिता आहे, निशब्दातीत वेगळा आहे, त्याला शब्द सुद्धा लागू शकत नाही. निशब्दाच्या विरहित असलेला देव आहे.
ऐका.
शब्द अक्षराचा.
देवा, तुला मूळ आरंभ, मुळाचा आरंभ, मुळाचा बीज, मुळाचा कंद, मुळाचा वेली, मुळाचा झाड. मुळारंभीच्या आदी अविनाशा. पहिला मान तुला, पहिला मान तुला, पहिला मान तुला.
दीन दया घन भक्ताचा पोशिंदा. तू कसा आहेस? दीनाचा दयाळू आहेस, भक्ताचा पोशिंदा आहेस. आलेल्या जडमूळ जीवाला तुझा तारणारा तू आहेस. नवे नवे इथूनच कैवल्याची सत्ता देणारा तू देव आहेस. नांदेड या सुद्धा संस्थेचा सदस्य असे महाराष्ट्रात, जगात, देशात, प्रांतामध्ये आमचा एक एक सदस्य तयार झालेला आहे. आम्ही वारकरी परिवार ही संस्था पंढरपूरमध्ये उभारलेली आहे. या संस्थेचे सदस्य.
देवा, तू अविनाशी आहेस. माझा तुझ्या दरबारात मानाचा मुजरा आहे, दंडवत आहे, प्रणाम आहे, देवदत्त आहे. आवाज चढावा लागते. रोज हिंडल्यानं आवाज चालला. हा. बाबा असला भेटला की नाही आवाजाचा, मग थंडच करते. देवा, मानाहून मान. आता मानकरी कसा असते? काही नाही. आता बैलाचा पोळा राहते बघा, माहित आहे की तुमच्या इकडे होते की होईना? हा. बैलाचा पोळा एकच मानकरी असते त्या पोळ्याचा. तसा हे आदि गणेश तुम्ही म्हणाल्या, आम्ही म्हणाल्या, मानाचा कोणाचा आहे? इथं मानाच्याला मुजरा करावं लागते, प्रणाम करावं लागते, दंडवत करावं लागते, रामकृष्ण हरी करावं लागते, देवदत्त करावं लागते. ज्यानं मानाचा आहे त्याला, मानाचा नाही त्याला नाही बरं. आता एक बगर मानाचं बैल फिरवाय आले आधी. काय सांगावं, त्या गावामध्ये अशी पंचायत झाली बघा. हिंगोरे, हिंगोरे, हिंगोरे म्हणू लागले. याला काय येडं बिडं लागलं काय? त्या माली पाटलाच्या घरचा मान हाय आणि ह्यानं घेऊन फिरायला म्हणजे आधी दिलं आणि घरला बैल फिरून पूजा बैलाची झाली, त्याला मंदिरापाशी आणलं. काय सांगावं, त्याची गावानं फजिती केली. तशी फजिती होऊ आपली.
आपल्याकडून, किशोर पाटलाकडून हे थोडस थोडस ऐकाय भेटलं. ते काय म्हणतात बघा, कृष्ण जन्मला. माझं असं म्हणणं आहे, कृष्ण जन्मलाच नाही. तुम्ही जन्मला म्हणा, या जन्मला नाही म्हणतो. कृष्ण जन्मला तर कसा जन्मला? म्हणतो जन्मला.
म्हणून म्हणतो आज काय मजा येते आता.
हा. तुम्ही इमानदारी शपथ सोयरो, जन्मला. आता आपण जन्मल्या, आता जन्मल्यावर मृत्यू पाठीमागच आहे ना. जन्मले ते मेले, मेले ते जन्मले. आता येणं जन्मला, कसा जन्मला, कुठं जन्मला? मी जन्मला नाही म्हणून ग्रंथातून पुरावा दाखवतो. जन्मला कसा? जन्मला तो मग राहिलाच नाही माझा. भजन उगन हो माय. मळ्यावर भजन म्हणायचं नवा. हे बबलू पाटला संगचं भजन आहे.
दाखवा तुम्ही आम्हाला.
हा, ये भजन बाबा आता. येणं जन्मला कसा बघूत आता पुढे पुढे. बरोबर किशोर पाटील सांगते. हा, बघ जन्मलेले प्रमाण फिरमाण देते. सांगतो ना तुम्हाला कसं कसं देते, कसं कसं आहे. सगळी वर्तमान म्हणजे अशी उपलब्ध आहे. हा, तुम्ही घ्यायला बसले आणि आम्ही बी द्यायला बसल्या. हा. पण इथं खातं खुलना म्हण, खातं कसं खुलना, खुलवावं लागते.
खातं खुलता याय पाहिजे किशोर दादा. खातं खुलायला सातबारा मोठ्या लागतात, कर्जही नाही घ्यावं लागते. तुम्ही इकडं लई दिवसाची बाकी आहे तुमची, म्हणून तुमचं खातं खुललं आलंय. आम्ही नवीन खातेदार आहात. आमचं खातं पटकुन्या खुललं, कर्ज पटकुन्या मंजूर झालंय. तुमच्या खात्यावर दुनियाचं कर्ज आधी आपण टाकून ठेवलेलं आहे. रात्री कोणीच नव्हतं, भजन असं झालं, सगळ्या मामाला विचारा, डोळ्याचे पारणं, कानाचे पारणं पिटच्यापर्यंत भजन झालेलं आहे. भाग्यश्री गजाननराव जयश्री वार कोणते? मावळ कुपटी या सुद्धा माऊलीकडून कृपा प्रसाद म्हणून 51 रुपये भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. व तसेच अचरा राजू बोतिंगे लोखंडवाडीकर या सुद्धा सद्भक्ताकडून 51 रुपये भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. व तसेच कार्तिक पंडित तांबारे या सुद्धा सद्भक्ताकडून 51 रुपये भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. व तसेच माझ्या सचिन गणपतराव भनंगे, राहणार म्हणजे नंदगावकर, या सुद्धा सद्भक्ताकडून 51 रुपये भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. रामदास पांडुरंग वाकोडे, वाळक्याची वाडी. बघा, वाळक बक्कळ आता, पण वाळक्याच्या वाडीचं वाळक घेतल्याशिवाय कळत नाही वाळक कोणतं. गंगाधररावजी तारेवाड किती या सुद्धा माऊलीकडून पुढचा हप्ता चालू राहू द्या. 101 रुपयाचं पण भेट पाठवले आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद.
नाही, दम मारला होता.
कुठे काय? हा, मावशीला माहित आहे काय चालू होतं ते रात्री. थांबा, थांबा, करू, गडबड करू नका.
हा, गडबड करू नका.
आता कोणीच आपण लास्ट होय, आता मोर्चावरती चांगले तरी येऊ.
खंडू कोंडीबा डुकरे थडकवाडीकर या सुद्धा माऊलीकडून 51 रुपये भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीनं त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. कार्तिक पंडितरावजी भिशे दाबदरीकर या सुद्धा बालकाकडून 51 रुपये भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. इकडे कोणी आहे काय मावशी? हा.
जा की हो.
थांबा, थांबा. सोड ना, मी काय आता बार बार येईल ना. मग काय?
पाऊस पडायला कसं आहे, हलका.
आता लाडक्या बहिणीचे पैसे आले. थांबा. वामन श्रीहरी कोलते टोमटे या सुद्धा सद्भक्ताकडून 51 रुपये भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. हा? यशोदाबाई मारुतरावजी डुकरे, हा? भुजंगनगर या सुद्धा माऊलीकडून 21 रुपयाचं भेट पाठवलं आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. काशीनाथ दत्तरामजी खुळे, राहणार भुजंगनगर या सुद्धा माऊलीकडून 51 रुपये भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. हा, मावशी जमल होते. थांबा, थांबा. मारुतरावजी शिवाजीरावजी ढोले या सुद्धा सद्भक्ताकडून 51 रुपये भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद. बरं. नाव सांगा मावशी. मग द्या हे पैसे.
बँकेतलं काम समाधानपणानं करा.
हा, मला माहित आहे. हा? विघ्नेश नारायण चांबारे, चांबारे भुजंगनगर या सुद्धा सद्भक्ताकडून 51 रुपये भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीवर धन्यवाद. हो का? रात्रपासून मावशा वाट बघत. हा? सुमना देशमुख जलधरा, किती मावशी? या सुद्धा माऊलीकडून 101 रुपये सत भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल मी माझ्या भजनी मंडळाच्या वतीने त्यांचा मनपूर्वक